वहिनी, वहिनी, आई कुठे आहे? दादा पण कुठे दिसत नाही आणि आईही कुठे दिसत नाही. तुम्हाला माहिती आहे का आई आणि दादा कुठे गेले आहेत? अगं ए वर्षा, तुझा भाऊ आणि तुझी आई कुठे गेले आहेत ते मला माहित नाही. मी काय तुझी सेक्रेटरी आहे का सगळं सांगायला? तुझ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. मला खूप कामे आहेत. आणि हो, सकाळपासून सिंकमध्ये भांडी पडली आहेत, तेवढं सगळं घासून ठेव. असं म्हणून दुपारी तिची वहिनी नम्रता झोपायला गेली. त्या दिवशी वर्षाचा भाऊ रमेश सुट्टीवर होता, त्यामुळे वर्षा लवकरच कॉलेजमधून घरी आली, कारण तिला एक आनंदाची बातमी सांगायची होती. वर्षाचा बी एड फायनल इयरचा निकाल लागला होता आणि ती तिच्या कॉलेजमध्ये पहिली आली होती. खरं तर वर्षाच्या कॉलेजमध्ये जो पहिला येईल त्याला कॉलेजच्या वतीने एक लाख रुपये बक्षीस दिलं जात होतं. हीच आनंदाची बातमी तिला तिच्या भावाला आणि आईला सांगायची होती. मात्र ती नम्रताला सांगू शकत नव्हती, कारण नम्रता कधीच तिच्याशी सरळ बोलत नसे. वर्षाची वहिनी नम्रता कमी शिकलेली होती, त्यामुळे ती वर्षावर नेहमीच जळत असे. शेजारच्या बायका येऊन वर्षाच्या शिक्षणाची तारीफ करून जात असत आणि हेच नम्रताला अजिबात आवडत नसे. आता वर्षाचं वय वीस वर्ष होत आलं होतं, त्यामुळे नम्रता आपल्या नवऱ्याचे कान भरू लागली आणि म्हणाली की आता तुझ्या बहिणीचं वय लग्नाचं झालं आहे, लवकरच तिचं लग्न लावून दे. नम्रताचा कधीच हा विचार नव्हता की वर्षाने चांगलं आयुष्य जगावं. तिला नेहमी वाटायचं की वर्षाने दुसऱ्यांच्या तुकड्यांवर जगावं आणि स्वतःचं काहीच भविष्य नसावं. मात्र वर्षाचं ध्येय वेगळं होतं, स्वतःच्या पायांवर उभं राहून स्वतः कमावलेल्या पैशातून स्वतःचं आयुष्य जगण्याचं. एके दिवशी रमेशने योग्य वेळ पाहून आपल्या आई सुमित्राबाईंना म्हणाला की आई, वर्षाचं शिक्षण पूर्ण झालं आहे, अजून किती दिवस आपण हिला घरात ठेवणार? शेवटी ही दुसऱ्यांच्या घरी जाणार आहे, तिचं वय वाढत चाललं आहे आणि या वयात काही चुकीचं घडलं तर? त्यामुळे लवकरात लवकर आपण तिचं लग्न लावून देऊ. नम्रताने एक मुलगा पाहिला आहे, तो जास्त शिकलेला नाही, फक्त सातवी पास आहे, पण त्यांना हुंडा काहीच नको आहे. जर आपण वर्षाचं लग्न दुसरीकडे लावलं तर लोक भरपूर हुंडा मागतील आणि माझ्याकडे तेवढे पैसे नाही. जे थोडेफार पैसे आहेत ते पण नम्रता देणार नाही. तुझ्या सुनबाईचा स्वभाव तुला माहिती आहे, त्यामुळे लवकरच वर्षाला लग्नासाठी तयार कर. रमेश आईला सांगून तिथून निघून गेला. संध्याकाळी सुमित्राबाईंनी वर्षाला बोलावून रमेशने दुपारी सांगितलेलं सर्व काही सांगितलं. ते ऐकून वर्षाच्या डोळ्यात पाणी आलं आणि ती आपल्या आईला म्हणाली की आई, तू दादाला समजाव, मला आत्ताच लग्न करायचं नाहीये, मला माझ्या पायांवर उभं राहायचं आहे. जर बाबा आज जिवंत असते तर मी कधीच वहिनी आणि दादावर ओझं बनून राहिले नसते. सुमित्राबाईंनी हताशपणे उत्तर दिलं, बाळा, आता मी काय करू? आपल्याला समोर जे आलं आहे ते स्वीकारायला लागेल. ते बोलून दाखवत नाही, पण आपण त्यांना ओझं वाटत असू शकतो. मी म्हातारी झाले आणि मी लगेच तर मरू शकत नाही, त्यामुळे ते तुला लवकरात लवकर लग्न लावून या घरातून पाठवू पाहत असतील.
हे ऐकून वर्षा अजूनच रडू लागली. तेव्हा तिची वहिनी नम्रता तिथे आली आणि तिने वर्षाला उद्धटपणे विचारलं, आमच्या महाराणीचे स्वप्न मोठेच आहेत. स्वतःच्या पायांवर उभं राहायचं आहे, नोकरी करायची आहे आणि आता नाही लग्न करायचं म्हणते आहे. मग काय म्हातारी झाल्यावर लग्न करणार आहेस का? समाजातील लोक आमचं जगणं कठीण करत आहे, तुला तर याची काहीच चिंता नाही. आम्हाला लोक नाव ठेवत आहे की मुलीचं लग्नाचं वय झालं आहे आणि यांनी खुशाल मुलीला घरात ठेवलं आहे. नोकरी काय रस्त्यावर पडली आहे का? कितीतरी लोक नोकरीसाठी धडपडतायत, त्यांनाही नोकरी मिळत नाही. तू कोण आहेस की लगेच नोकरी मिळेल? जर तुझं वय ती वीसच्या पुढे गेलं तर तुला चांगला मुलगा मिळणं खूप कठीण होईल. एवढं बोलून रागाने नम्रता आपल्या नवऱ्याकडे गेली आणि रमेशला म्हणाली, हे बघा, मला या दोन महिन्यांच्या आत तुमच्या बहिणीचं लग्न झालेलं पाहिजे. जो मुलगा मी पाहिला आहे त्याच्याशीच तिचं लग्न करा. आपल्या घरावर अजून किती ओझं ठेवणार आहात? वर्षाची वहिनी नम्रता नवऱ्याला सतत हेच सांगत असे की आपलंही भविष्य आहे, आपल्याला दोन मुलं आहेत आणि त्यांच्या भविष्यासाठी आपल्याला पैसा साठवून ठेवायचा आहे. रमेश आपल्या पत्नीच्या म्हणण्याला बिनशर्त मान्य करत होता. वर्षाला आपल्या भावाकडून खूप अपेक्षा होत्या आणि ती या अपेक्षांच्या ओझ्याखाली त्याच्याकडे बघत म्हणाली, दादा, डिग्री इतक्या सहजासहजी मिळत नाही, मला आता नोकरी करायची आहे. रमेश रागाने म्हणाला, तुला तुझी वहिनी काय म्हणते आहे ते कळत नाही का? मी आता काहीच करू शकत नाही. जो मुलगा पाहिला आहे त्याच्यासोबत तुझं लग्न लावणार आहोत. आमच्याकडे एवढे पैसे नाहीत की हुंडा देऊन तुझं लग्न करावं आणि आम्हाला आमच्या मुलांच्या भविष्यासाठी सुद्धा पैसे जमा करून ठेवायचे आहेत. जर तुझ्या लग्नातच सगळे पैसे घालवले तर मुलांसाठी काय ठेवणार? तुझं लग्न झालं की आमच्यावरचं ओझं हलकं होईल. हे ऐकून वर्षा आश्चर्याने रमेशकडे बघत होती. तेव्हा सुमित्राबाई रमेशला म्हणाल्या की काय बोलतो आहेस तू? तुझी एकुलती एक बहीण आहे आणि तू तिला एवढ्या गरीब आणि अडाणी घरात लग्न करायला लावत आहेस. तुझ्या बहिणीसाठी किमान चांगलं घर बघायला हवं होतं. ती शिकलेली आहे आणि तू तिच्यासाठी अडाणी मुलगा शोधलास, असं का करत आहेस? सुमित्राबाईंचं बोलणं ऐकूनही रमेश आणि नम्रता तिथून निघून गेले. वर्षाला राग आला आणि ती भावाला म्हणाली, दादा, तू सारखा ओझं ओझं का म्हणतोस? जर तुझी मुलगी मोठी झाली तर तिलाही असंच ओझं म्हणणार का? तिचं लग्न तिच्या मर्जीनुसार न लावता जबरदस्ती करणार का? वर्षा बोलत राहिली, पण तिची वहिनी आणि भाऊ तिला न ऐकता तिथून निघून गेले. शेवटी भावाने आणि वहिनीने दबाव टाकून वर्षाला लग्नासाठी तयार केलं. लग्नाच्या आदल्या दिवशी वर्षा खूप रडली. तिची सगळी स्वप्न मोडली होती. लग्न होऊन ती महेश सोबत सासरी आली. सासरी आल्यावर तिला एक वेगळं वास्तव्य समोर आलं.
महेशच्या आईला शिक्षणाशी काहीच घेणं देणं नव्हतं. तिने वर्षाला सांगितलं की मुलींनी जास्त शिकून काही फायदा होत नाही, शेवटी चूल आणि मूल सांभाळायलाच लागतं. तू कितीही शिकली असलीस तरी तुझं डोकं घरातील जबाबदाऱ्या सांभाळण्यातच लावायचं आहे. आम्हाला खूप शिकलेली सून नको होती, पण महेशला तू खूप आवडलीस म्हणून तुला घरात आणलं. सासूच्या या शब्दांनी वर्षाची शेवटची उरलेली आशाही संपली. तिला वाटलं होतं की किमान सासरी आल्यावर तरी तिला नोकरी करू देतील, पण सासूच्या बोलण्यावरून तिला समजलं की इथेही तिला नोकरी करायची परवानगी नाही. महेश फळांचा गाडा चालवून घर सांभाळत होता आणि त्यातूनच तो आपल्या दोन बहिणी आणि आईची जबाबदारी निभावत होता. वर्षाने तरी हिंमत हरली नाही. तिने आधी सगळ्यांचं मन ओळखून घेतलं आणि हळूहळू ती तिच्या मार्गावर चालू लागली. तिची सासू खडूस होती, परंतु तिला प्रेमाने बोललं तर ती समजून घेत असे. महेश फार कमी बोलायचा. असेच दिवस जात होते. वर्षा शिकलेली असल्यामुळे ती आपल्या दोन्ही नंदांना अभ्यासात मदत करत होती आणि पूर्ण घर सांभाळत होती. वर्षा कधीच तिच्या नवऱ्यावर नाराज राहिली नाही की मला कुठे फिरायला नेत नाही किंवा मला काही भेटवस्तू देत नाही. त्यामुळे महेशला सुद्धा वर्षाचा अभिमान वाटू लागला. एके दिवशी वर्षा हिंमत करून सासूबाईंना म्हणाली की सासूबाई, दोन्ही नंदा अजून लहान आहेत, पुढे त्या कॉलेजला जाणार आणि कॉलेज झाल्यावर त्यांचं लग्न होणार. मग लग्न करण्यासाठी आणि घर चालवण्यासाठी आपल्याकडे एवढे पैसे आहेत का? महेश जेवढे कमवतो त्यात आपला घर खर्चही नीट भागत नाही. भविष्यासाठी आपण काही सेव्हिंग करत नाही. आपल्या संसाराची गाडी सध्या एकाच चाकावर चालली आहे आणि एका चाकावर बोजा किती आहे हे आपल्याला कळतंय. जर दोघांनी हातभार लावला तर गाडी दोन्ही चाकांवर समान चालेल, म्हणजे ओझं कमी होईल आणि काही पैसे आपल्याला भविष्यासाठीही साठवता येतील. उद्या देऊ न करो, जर तुम्हाला किंवा महेशला काही झालं तर आम्ही कोणावर अवलंबून राहणार? वर्षाचं बोलणं सासूबाई लक्ष देऊन ऐकत होत्या आणि त्यांना वर्षाचं म्हणणं पटत होतं. वर्षा, तू बरोबर बोलत आहेस. माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर महेशच माझं आणि त्याच्या दोन्ही बहिणींचं ओझं उचलतो आहे. जर माझा अजून एक मुलगा असता तर घर चालवणं खूप सोपं झालं असतं. असं म्हणता म्हणता रमाबाईंचे डोळे भरून आले. वर्षा म्हणाली, सासूबाई, असं कुठे लिहिलं आहे की दुसरा मुलगा असेल तरच घर चालतं? तुमच्याकडे सून आहे ना, मी सुद्धा घराला हातभार लावू शकते. माझी डिग्री पूर्ण झाली आहे आणि मी नोकरी करू शकते. मला चांगला पगारही मिळू शकतो. सकाळी नोकरीला जाईन आणि दुपारपर्यंत घरी येईन. माझ्या दोन्ही नंदांचं आयुष्य सुखाचं जाईल. महेशवर आपण किती ओझं टाकणार आहोत? मला त्यांची अशी अवस्था बघवत नाही.
वर्षाचं बोलणं सासूबाईंच्या मनात घर करत होतं, परंतु त्या काहीच बोलल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी दोन्ही मुली शाळेला जात होत्या आणि सासूबाईंनी पाहिलं की त्यांची शाळेची बॅग फाटली आहे. मग त्यांनी मुलींना विचारलं की तुम्ही तुमच्या दादाला नवीन बॅग आणायला का नाही सांगितल्या? अशा फाटलेल्या बॅगा घेऊन शाळेत जाणं चांगलं नाही. मुली उदास चेहऱ्याने म्हणाल्या, आई, आम्ही गेल्या महिन्यापासून दादाला सांगत आहोत की नवीन बॅग आणून दे, पण तो नेहमी पुढच्या महिन्यात म्हणतो. त्या दोघीही निराश चेहऱ्याने शाळेत निघून गेल्या. संध्याकाळी सगळे एकत्र बसले होते. सासूबाईंनी वर्षाला विचारलं, सुनबाई, तुला खरंच नोकरी करायची आहे का? जर तुला मनापासून नोकरी करायची असेल तर तू जरूर करू शकतेस. कोणत्याही दडपणाखाली नोकरी करू नकोस. आम्हाला तुझं नोकरी करणं मान्य आहे, पण तू घर आणि नोकरी दोन्ही सांभाळू शकशील का? मी घरात तुझी मदत करेन. जर तू नोकरी केली तर घरात चार पैसे जास्त येतील आणि महेश्वरचं ओझं कमी होईल. सासूबाईंचं बोलणं ऐकून वर्षा खूप आनंदित झाली. तिने सासूबाईंचे आशीर्वाद घेतले आणि त्यांच्या गळ्यात पडून रडू लागली. दुसऱ्या दिवशी वर्षा आपल्या माहेरी तिचे डॉक्युमेंट्स आणायला गेली. सहा महिन्यानंतर ती माहेरी आली होती, पण तिची वहिनी नम्रता तिला पाहून म्हणाली की तुझ्या सासरी तुझं काय मन लागत नाही का? की काही कारणामुळे लगेच माहेरी आली आहेस? किती कष्टाने आम्ही एक ओझं कमी केलं आहे, आता पुन्हा काही अडचण घेऊन आली नाहीस ना? जर असं काही असेल तर लगेचच इथून निघून जा, मी तुला कोणताही आधार देणार नाही. वर्षा आपल्या वहिनीच्या बोलण्याने अवाक झाली, पण तिने आपला संयम टिकवला. वर्षाने आपल्या वहिनीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि आईपाशी जाऊन बसली. ती आईला म्हणाली की आई, माझ्या सासरचे खूप चांगले आहेत. सासूबाईंनी मला नोकरी करण्याची परवानगी दिली आहे, म्हणूनच मी माझी डिग्री आणि डॉक्युमेंट्स घेण्यासाठी आले आहे. हे ऐकून वर्षाची आई खूप खुश झाली आणि म्हणाली, तुझं आयुष्य आता योग्य मार्गावर येत आहे, परंतु काही लोकांना तू टोचत होतीस. त्यांना वाटत होतं की तू कधीच नोकरी करू नयेस. देवाच्या कृपेने आता सगळं व्यवस्थित होईल. हे ऐकून नम्रता म्हणाली, असं कसं होऊ शकतं? तुझ्या सासूबाईंना शिकलेली सून आवडत नव्हती, मग त्यांनी तुला नोकरी करण्याची परवानगी कशी काय दिली? नक्कीच तू काहीतरी वाद घातला असशील. वर्षा शांतपणे उत्तरली की मी कोणत्याही वादात पडले नाही. मी फक्त ज्या लोकांना समजावलं जाऊ शकतो त्यांनाच समजवलं आहे. असं म्हणून वर्षाने आईला नमस्कार केला आणि तिचे डॉक्युमेंट्स घेऊन सासरी निघाली. जाताना वर्षा नम्रताकडे बघून म्हणाली की वहिनी, तुम्ही माझं आयुष्य नरक बनवणार होतात, परंतु मी माझं शिक्षण खूप मेहनतीने पूर्ण केलं आहे. देवाच्या कृपेने मला एक चांगली नोकरी मिळाली तर मला पहिल्या पगाराच्या दिवशी तुमचा नाराज झालेला चेहरा बघायला खूप आवडेल.
माझ्या नवऱ्याला मी कधीच ओझं वाटणार नाही. यावर नम्रता उत्सुकतेने विचारते की तुझा पगार किती असेल? वर्षा म्हणाली की माझा पगार किती का असेना, पण तो पगार आता फक्त माझ्या सासरच्या लोकांचा आहे. मी तुम्हाला माझ्या पगारातून एक रुपयाही देणार नाही, असं म्हणत ती तिथून निघून गेली. काही महिन्यांनी वर्षाने इंटरव्ह्यू दिला आणि तिला एका शाळेत चांगली नोकरी मिळाली. तिला चांगला पगारही मिळू लागला. सासरची परिस्थिती हळूहळू सुधारत होती. महेश एवढा चांगला होता की वर्षा त्याच्यापासून खूप काळ दूर राहू शकली नाही. एका वर्षानंतर वर्षाला एक मुलगा झाला. तिच्या मेहनतीने तिला प्रमोशन मिळालं आणि ती सिनियर टीचर बनली. बघता बघता ती शाळेची प्रिन्सिपल झाली. वर्षाने तिच्या दोन्ही नंदांचं कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि त्यांचं शिक्षण पूर्ण झालं. मात्र सासूबाईंना आता त्यांच्या लग्नाची चिंता लागली होती. एके दिवशी वर्षाला कळलं की तिच्या आईचा आणि भावाचा अपघात झाला आहे. त्या अपघातात तिची आई गेली आणि तिच्या भावाला त्याचा हात गमवावा लागला, ज्यामुळे त्याची नोकरीही गेली. वर्षाने आपल्या भावाला आधार दिला आणि दोघांनी मिळून आईचा अंतिम संस्कार केला. सासरी परतताना वर्षा नम्रताला म्हणाली की वहिनी, तुम्ही मला नेहमी ओझं समजत होतात, पण मी तुमच्या मुलीला कधीच ओझं समजणार नाही. तिच्या शिक्षणाचा खर्च आता मी उचलणार आहे आणि तिला शिकवून स्वतःच्या पायावर उभं करणार आहे. हे ऐकून नम्रता वर्षाच्या पायांवर पडली आणि माफी मागू लागली की मी नेहमी तुला ओझं समजत होते आणि तुझं लग्न जबरदस्तीने लावून दिलं, तरीही तू माझ्या मुलीचा एवढा चांगला विचार करत आहेस. वर्षा म्हणाली, वहिनी, जे झालं ते विसरून जा. मी फक्त आईसाठी इथे येत होते, पण आता ती इथे नाही, त्यामुळे मी फार काळ माहेरी येणार नाही. परंतु मी नेहमीच तुमचं आणि तुमच्या मुलींची जबाबदारी पार पाडत राहीन. वर्षाची सासू महेशला म्हणाली की तुझ्या बहिणींसाठी आता लग्नासाठी स्थळं बघायला सुरुवात कर. पण वर्षा म्हणाली की नाही, मी माझ्या दोन्ही नंदांचं लग्न आत्ताच लावून देणार नाही. आधी त्यांना त्यांच्या पायावर उभं करणार आणि मगच त्यांच्या लग्नाचा विचार करणार आहे. माझ्यासाठी माझ्या नंदा ओझं नाहीत, मी त्यांना शिकवणार आहे. सासू म्हणाली, अगं पण या दोघी त्यांच्या सासरी गेल्यावर सुद्धा शिकून नोकरी करू शकतात की, जसं तू केलंस तसं. वर्षा उत्तरली, नाही सासूबाई, तुम्ही समजूतदार होता, तुम्ही मला आईसारखं सांभाळलं म्हणून हे शक्य झालं, पण तुमच्यासारखं दुसरं कोणी भेटणं खूप अवघड आहे. या दोघींना कधीच कोणी ओझं म्हणून पाहणार नाही, नाहीतर माझं लग्नाच्या आधीचं आयुष्य जसं होतं तसंच यांचंही होईल, असं म्हणत वर्षा रडू लागली. महेश पुढे आला आणि म्हणाला, वर्षा, तू कधीच माझ्या बहिणींना नंदा म्हणून पाहिलं नाहीस, तू त्यांना आईसारखं प्रेम दिलं आहेस. मला तुझा खूप अभिमान वाटतो. मी खूप भाग्यवान आहे की तू माझ्या आयुष्यात आलीस आणि त्यामुळेच माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. तू नसतीस तर आमचं आयुष्य अजूनही तसंच कठीण असतं.
सासूबाई पुढे आल्या आणि म्हणाल्या की मी तर विसरलेच होते की तूही तुझ्या आयुष्यात खूप संघर्ष केला आहेस. तू आणि महेश, तुम्हा दोघांना जसं योग्य वाटतं तसं करा. तू तुझ्या नंदाचा एवढा विचार करत आहेस तर तुझ्या मनासारखंच होईल. वर्षाने तिच्या दोन्ही नंदांना आणि भावाच्या मुलीला शिक्षण देण्यासाठी पुढाकार घेतला होता आणि तिने निश्चय केला होता की जोपर्यंत त्या तिघीही स्वतःच्या पायावर उभ्या राहत नाही तोपर्यंत त्यांच्या लग्नाचा विचारही होणार नाही. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळतं की शिक्षण आणि स्वावलंबन हे स्त्रीच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचे आहेत. वर्षा आपल्या नंदांना शिकवून त्यांना आत्मनिर्भर बनवण्याचा निर्णय घेते, जो त्यांच्या आयुष्याला दिशा देतो. तिचा विश्वास आहे की त्यांच्या शिक्षणात गुंतवणूक करणे आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करणे हे खूप आवश्यक आहे. कुटुंबातील एकता, प्रेम आणि एकमेकांना आधार देणे यामुळेच त्यांचा विकास होतो. मित्रांनो, तुम्हाला या कथेतून काय शिकायला मिळालं? तुम्ही आपल्या जीवनात कशा प्रकारे शिक्षण आणि स्वावलंबनाला महत्त्व देतात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि कथा आवडली असल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.